पालकांनो, शाळेत जाणारी तुमची चिमुकली मुलं खरंच सुरक्षित आहेत का, असा प्रश्न विचारण्याची आता वेळ आली आहे. कारण केडगाव वाखारी परिसरातील चिमुकल्यांसोबत जे घडतंय ते पाहून अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. आपली मुलं चांगल्या शाळेमध्ये शिकत आहेत, आपली मुलं भविष्यात शिकून मोठी बनणार आणि आपलं नाव मोठं करणार अशी स्वप्न उराशी बाळगून प्रत्येक पालक आपली मुले खर्चिक शाळेत टाकून त्यांचे भविष्य घडवू पाहत असतात. मात्र तुमची हीच मुलं रोज मोठ्या संकटाचा सामना करून घरी येत आहेत हे किती पालकांना माहीत आहे? एका क्षुल्लक चुकीमुळे एखाद्या दिवशी त्यांच्यासोबत काहीतरी भयानक घडू शकतं याची कल्पना तुम्हाला आहे का, असा प्रश्न जर त्या मुलांच्या पालकांना कुणी विचारला तर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकेल. मात्र हे सत्य आहे आणि हे घडतंय केडगाव आणि वाखारी परिसरातील मुलांसोबत. तुम्ही या व्हिडिओमध्ये जे पाहत आहात ते अंगावर शहारे आणणारे आहे. वाखारी आणि केडगाव परिसरातील लहान चिमुकल्यांना घेऊन एक मोठी स्कूल बस भरधाव वेगाने दररोज शाळेत जात असते आणि शाळेतून येताना तर या बसचा वेग खूपच भयानक असतो. ही स्कूल बस ज्यावेळी वाखारी हद्दीतील पुणे सोलापूर महामार्गावर पोहोचते त्यावेळी बसचालक ती बस प्रचंड वेगाने विरुद्ध दिशेने घेऊन जातो. एखादी दुचाकी विरुद्ध दिशेने घेऊन जाताना सुद्धा जीव खालीवर होत असतो. मात्र केवळ तीनशे ते चारशे मीटर अंतर वाचवण्यासाठी या स्कूल बसचा ड्रायव्हर ही बस इतक्या वेगात चालवत जातो की ते दृश्य पाहणाऱ्यांच्या अंगावर काटा येतो. त्यामुळे एखादी दुर्घटना घडण्याअगोदर पालकांनी सावध व्हायला हवे आणि या कृत्याबाबत संबंधित शाळेला कळवून बसचालक आणि मालक यांना समज द्यायला हवी. अन्यथा बसचालकाच्या किरकोळ अंतर वाचवण्याच्या नादात भविष्यात काहीतरी गंभीर दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. बसचा प्रचंड वेग पाहून एका चारचाकी गाडीमध्ये पाठीमागच्या सीटवर बसलेल्या लोकांनी हा व्हिडिओ शूट केला आहे आणि यामध्ये हा बसचालक कशा पद्धतीने या मुलांचा आणि स्वतःचा जीव धोक्यात घालत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी, एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि W W W dot Sahkarnama dot in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.